शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघू महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला बातमी येत आहे की राज्यामध्ये मोठ्या पावसाचा इशारा काही भागामध्ये दिसत आहे, या काही दिवसामध्ये दिसत आहे. आज दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस किंवा दोन जुलै दोन हजार चोवीस चा मी अंदाज तुम्हाला सांगणार आहे. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे आणि राज्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये मोठ्या पावसाचा इशारा आपल्याला दिसत आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा. तर महाराष्ट्रामध्ये नेमके कोणकोणत्या भागामध्ये जास्त पाऊस पडू शकतो? कोकणपट्टीकडे पाहिले तर कोकणपट्टीमध्ये पालघर, मुंबई, डेपुली, सातारा, अकलूज, रत्नागिरी, सांगली, राजापूर, सावंतवाडी या काही जिल्ह्यामध्ये कोकणामध्ये अति मुसळधार पाऊस पडणार आहे. एक जुलै, दोन जुलै, तीन जुलै पर्यंत खूप अति मुसळधार पाऊस पडू शकतो कोकणामध्ये या काही जिल्ह्यामध्ये. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवू शेतकरी मित्रांनो. विदर्भाकडे पाहिले तर विदर्भामध्ये पावसामध्ये खंड होणार आहे आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या काही जिल्ह्यामध्ये पडणार आहे विदर्भामध्ये, ते जाणून घेऊया. अकोला, अमरावती, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर या काही भागामध्ये एकंदरीत पाहिले तर पूर्णच विदर्भ पावसामध्ये खंड पडणार आहे आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. ढगाळ वातावरणाचा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, हे तुम्ही अंदाज लक्षात ठेवावे. उत्तर महाराष्ट्राकडे पाहिले तर नाशिक, मालेगाव, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसेल आणि रात्रीच्या दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसेल आपल्याला या काही जिल्ह्यामध्ये. मराठवाड्याकडे पाहिले तर औरंगाबाद, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली पूर्ण मराठवाडा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे आपल्याला. काही जास्त पावसाला सुरुवात होणार नाही आजच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये. मराठवाड्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे या काही जिल्ह्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नवीन असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल.